2 दिवसांवर येऊन ठेपलेल्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने दिंडोरी बाजारपेठेत वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या दाखल झाल्या आहेत. विविध राख्यांनी संपूर्ण बाजारपेठ फुलली असून खरेदीसाठी लाडक्या बहिणींची गर्दी होते आहे. भावा बहिणीच्या नात्याचा गोडवा जपणारा आणि बहिणीमधील अतूट प्रेमाचे प्रतीक असणारा सण म्हणजे रक्षाबंधन. आपल्या लाडक्या भावाला ट्रेंडी राख्या बांधण्याची अनेक प्रत्येक बहिणीची इच्छा असते. पारंपरिक राख्यांची अलीकडे फॅन्सी राख्यांनी जागा घेतली असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या आकर्षक राख्यांच्या खरेदीसाठी शहरातील मुख्य बाजारपेठ नाशिक कळवण या ठिकाणी गर्दी होते आहे. किरकोळ विक्रेत्यांसह होलसेल राख्यांची विक्री स्टॉल सध्या सुरू आहे. सोनेरी, चंदेरी आवरणाचे ओम, जय श्रीराम, त्रिशूळ, डमरू या धार्मिक नक्षीच्या राखी लक्ष वेधून घेत आहेत. मुलांसाठी नेहमीप्रमाणे कार्टून राखीची मागणी वाढलेली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सुखदेव खुर्दार, दिंडोरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.